नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. झी मराठी प्रस्तुत तुला जपणार आहे ही मालिका येऊ घातली आणि त्या मालिकेतील एक प्रमुख भूमिका साकारणारी रुचा माझ्यासोबत आहे. आणि हॉरर थ्रिलर अशा पद्धतीचं ते जे प्रमोट करतायत ते तितकंच भयानक किंवा वास्तवदर्शी आहे का हे थोडंसं आपण जाणून घेऊयात, कारण ते लोक सेटवरती वावरत असतात, आपल्याला दिसताना ते दिसतंय. तर तुमच्यासाठी ते कसं असतं शूट करताना?
मला असं वाटतं की जेव्हा मी एखादा सीन शूट करतो, एखादा चंक शूट करतो, I think की कलाकार म्हणून it is all about the imagination, की तुम्ही किती चांगलं इमॅजिन करू शकता आणि तुमची कल्पनाशक्ती किती एकरूप आहे भूमिकेसोबत. सो I think जेव्हा मी भूमिका करते तेव्हा it is an absolute परकाया प्रवेश. <laughs> त्यामुळे बाजूला काय चाललंय यापेक्षा तो क्षण मी कसा जगू शकते यावर फोकस असतो. त्यामुळे जेवढं ते खरं दिसणार आहे तेवढंच त्या क्षणासाठी आमच्यासाठी आणि माझ्यासाठी ते खरं असतं, कारण की मी रुचा नसतेच ना, मी मायाच असते. सो
डेफिनेटली. पण ना अशा पद्धतीच्या VFX किंवा या सगळ्या गोष्टी, टेक्निकल गोष्टी असलेले शूट जे आहेत ना ते थोडे कठीण असतात, कारण ते काय नैसर्गिक नाहीये, ते आभासी काहीतरी असतं आणि आपल्याला ते मनामध्ये ते इमॅजिन करून ते आपल्याला साकारायचं असतं. सो ही प्रोसेस आणि एक रेग्युलर जी शूटची प्रोसेस आहे याच्यामध्ये किती तफावत आहे?
It is quite different आणि it is quite interesting, कारण की मला असं वाटतं मी सुद्धा पहिल्यांदा आयुष्यात क्रोमा किंवा VFX या गोष्टींसोबत काम करते, कारण की काही मग गणितं जी आहेत ती कळायला थोडा वेळ लागतो, पण but once you get the knack of it, again it is on your कल्पनाशक्ती. तुम्हाला ते दिसत नसलं तरी असणार आहे या हिशोबाने तुम्हाला विचार करायचा असतो. आणि I think परत मी तेच म्हणणार आहे, एकदा आपण एकरूप झालो की जास्त विचार करावाच लागत नाही, कारण तुम्ही जेवढा विचार करणार आहे कलाकार म्हणून तेवढं तुम्ही ब्लॉक होत जाणार. So the best part is go with the flow, that's it. Don't complex it, just go with the flow.
<laughs> क्या बात आहे. पण या मालिकेनिमित्ताने कशी वर्णी लागली तुझी सादर?
हा, सो जसं मी आधी म्हणाले की मी घोडबंदर थ्रू जात होते आणि मला कॉल आला झी मराठीतून आणि त्यांनी एक ब्रीफ दिलं की बाबा असं असं एक निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, मेन निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, तुला आवडेल का? तर मला वेगवेगळ्या भूमिका साकारायला अगदी म्हणजे नेहमी आवडतात, कारण की मला असं वाटतं अगेन प्रेक्षकांना मी माझी एक दुसरी बाजू दाखवू शकते की अच्छा I can do this also or maybe I can do this. आणि I think creativity should always go on. मला ते मोनॉटनस आवडत नाही. So I think I was very excited for this. आणि एक विलन रोल तो अपने को जिंदगी में करना है हे माझ्या डोक्यात होतच लास्ट इयर पर्यंत, आणि I think ते मॅनिफेस्ट झालेलं आहे आणि मी खूप खुश आहे. सो एनी which ways मला कॉल आला झी मराठीकडून आणि 11:30 वगैरे वाजता, 11:45ला मी अशी ती सेल्फ टेस्ट दिली आणि 12 वाजता मला कॉल आला की you are locked. So it is how simple आणि फटाफट ते झालं. आणि I am still in this zone की येस ये हो रहा है. And now that it is coming to meet all of you guys, I am very excited. आणि Very grateful. Yes.
काय होती साधारण घरच्यांची रिॲक्शन जेव्हा हे सगळं पाहिलं त्यांनी, प्रमो बघितले आणि हे सगळं?
I think it was a shock, कारण की अगेन जसं माझ्यासाठी पहिल्यांदा नेगेटिव्ह भूमिका आहे, त्यांच्यासाठी सुद्धा माझं हे रूप बघणं की जसं तुम्ही प्रोमोमध्ये बघितलं, मी ढकलू शकते एका मुलीला. I am somebody who's like Meera, would go and save the girl, but इकडे मीच तिला ढकलते आणि अगदीच म्हणजे थोडासा बिजार विक्षिप्तपणा करते, त्यामुळे थोडा शॉकर होता. पण माझी आई वॉज not that shock, कारण की she always believes in me की I have the potential to do everything in life, त्यामुळे शी वॉज फाईन. पण अदर दॅन that खूपच छान प्रतिसाद मिळाला आणि मोस्ट ऑफ एक छान मोटिवेशन मिळालं की कर, तू कुछ अलग कर रही है, सो गो फॉर it. आणि काही रिलेटिव्ह असे पण होते की काय नेगेटिव्ह भूमिका वगैरे करतेस तू, पण मला असं वाटतं कलाकारासाठी प्रत्येक बाजू या कलेची बघणं किंवा प्रत्येक पात्र साकारणं ही एक जबाबदारी आहे आणि तीच मी करते.
डेफिनेटली. पण झी मराठी असे नाविन्याचे प्रयोग नेहमीच करत असतं आणि अशा पद्धतीच्या मालिकेचं त्यांचा पहिलाच I think प्रयोग असेल या झी मराठीच्या एकंदरीत करिअरमध्ये. परंतु अशा पद्धतीच्या मालिकेमध्ये आपली वर्णी लागणं आणि एक ट्रेंड सेटर काहीतरी घडणं, ह्याच्यामध्ये आपली वर्णी लागते, ह्याच्यासाठी किती भाग्यवंत समजतात कलाकार? तुझं काय मत आहे?
मला असं वाटतं ना की आपण जे काम करतोय, कुठलंही काम किंवा प्रत्येक शॉट जो आपण करतोय आणि आपल्या आजूबाजूची जी माणसं आहेत, आपण जेव्हा त्यांचं मन जपतो आणि त्यांच्यामुळे आपण आहोत आणि आपल्यामुळे आपले जे काही कर्म आहेत, I do believe in that की हा प्रश्न परत घेऊया, खूप घाण बोलले. <laughs> या, मला असं वाटतं की या शोमध्ये काम करणं किंवा हे जे काही कर्म, आता वर्क कर्मा जो काही मिळालाय तो म्हणून मिळालाय कारण की एकतर प्रत्येक शॉट तो मनापासून करणं आणि आजूबाजूची आपली लोक आहेत, मग फक्त प्रोड्युसर नाही पण आपले स्पॉट दादा, आपली हेअर ड्रेसर, त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन जेव्हा चालतो ना तेव्हा या आशीर्वाद जे काही मिळतात, I think त्याचं फळ आहे हे प्रोजेक्ट. आणि मी हाच प्रयत्न करते की आर्टिस्ट पेक्षा एक माणूस म्हणून मी कसं चांगलं वागू शकते आणि ती आपली कर्मफळ आपल्याला मिळतात.
क्या बात आहे. पण मालिकेचं नाव खूप मस्त आहे, तुला जपणार आहे.
येस,
तुमच्या आयुष्यात कोण आहे असं ज्याला तुम्ही म्हणता की तुला जपणार आहे?
ऍट this point मी असंच म्हणेन की हे माझे जे प्रेक्षक आहेत त्यांचं मन मी जपणार आहे आणि शेवटपर्यंत जपेन, जोपर्यंत माझा अंत वगैरे होत नाही तोपर्यंत. त्यामुळे प्रत्येक शॉटमध्ये मी म्हणतात ना जीव ओतून काम करणार आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हसू आणि तुमच्या मनातली एक्साइटमेंट हे मी नेहमी जपणार आहे, एवढंच म्हणेन.
क्या बात आहे. पण मला असं वाटतं की माया म्हणून अंत होईल तो भाग दिसेलच आपल्याला पुढे जे काय असेल ते, परंतु रुचाचा अभिनय किंवा रुचा एक कलाकार म्हणून अनंत चालत राहावं अशी माझी इच्छा आहे आणि अशा प्रार्थना आपण करू.
Thank you so much.
आणि जाता जाता प्रेक्षकांना काय आवाहन असेल?
मी इतकंच सांगेन की thank you so much तुम्ही माझा इंटरव्ह्यू पाहिला आणि thank you so much की तुम्ही इकडे आलात आणि मला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं, त्यामुळे तुमचे आशीर्वाद लाभले, त्यामुळे thank you so much. आणि मी इतकंच सांगेन की माझ्या प्रत्येक भूमिकेत मी जीव ओतून काम करते आणि मी आत्ताही हेच प्रॉमिस करते की माझ्या प्रत्येक शॉटमध्ये मी माझा 1000 10,000% देणार आहे आणि असंच तुमचं मन जपत राहणार आहे आणि तुमचे आशीर्वाद असेच माझ्यासोबत राहतात. Thank you.
कधी आहे?
येस, आणि लवकरच मी तुम्हाला भेटायला येते 17 फेब्रुवारीला 2025, झी मराठी तुला जपणार आहे.
रात्री 10:30 वाजता.
रात्री 10:30 वाजता, सॉरी.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत बोलल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.